अ, जय शिवराय मित्रांनो. अ, आपण आता चाललो आहे सोंडाईच्या अ, शेवटच्या मोहिमेला. गेल्या सात मोहिमा आपण केल्या, त्याच्यानंतर आजची मोहीम ही खास आहे सगळ्यांसाठी, कारण आज अ, सोंडाईवरती भंडारा उधळणार आहेत. कारण दोन्ही पण टाके आपले साफ झाले आहेत व्यवस्थित आणि त्याच्यानंतरचं नियोजन आज गेल्याच्या नंतर पुढे समजेल. आपण थोडं लेट झालो आहे कारण आपली नाईट होती, त्यामुळे आपण घरी आलो, फ्रेश झालो, नाश्ता वगैरे केला आणि निघतोय. पण आता अखिलला पण भूक लागली आहे, तर इथे नाश्ता करायला थांबलो बोरगाव फाट्यावरती. आणि एक दादा आहे आपल्याबरोबर, ते मुंबईवरून आलेत, तर त्यांना पिकअप केलं आपण आणि चाललो आता गडावर. तर चला, आपल्याला टाईम झाला आहे ऑलरेडी. सगळी आपले जे मित्रपरिवार आहे ते गेलेत सकाळी सहा वाजता, काही काही जण पाच वाजता गेलेत आणि आत्ता गेलेत साडेआठ वाजता. तर आपण थोडं लेट आहोत, पण जाऊ, लेट पण शेट. चला, नाश्ता करून मग आम्ही ट्रिप्स निघालो बोरगाव फाट्यावरून गडाच्या पायथ्यापर्यंत जाण्यासाठी. आणि मी मित्र म्हणजे मित्रच म्हणता येईल की बाईकवरची सफर भारीच असते, तर तो एन्जॉय करत आम्ही चाललो आहे पायथ्याशी गडाच्या. आपण गडाच्या पायथ्याशी पोचलो आता. आपण लेट झालो कारण अगोदर सगळे गेलेले आहेत, नऊ वाजलेत. मोहीम आठला ते सहाला चालू होणार होती, त्यामुळे सगळेजण लवकर गेलेले आहेत. अखिल तिकडे गाडी लावतोय, इथं सगळ्यांच्या गाड्या पार्किंग केलेल्या आहेत आणि तिथे आपलं काम चालू आहे. वरती दिसेल की नाही माहिती नाही, त्या साईडला एक दोन टाके आहेत, तिथे आपलं काम चालू आहे. आणि जाऊ आता आपण संवर्धनाच्या इथे. आज लेट झालं आहे त्यामुळे ऊन पण आता नऊ वाजले, त्यामुळे चढायला पण थोडा त्रास होणार आहे, पण बघू, आपल्याला सवय आहे त्यामुळे काय आहे ना. हे बघा, तर पावसाळ्यात असंच टाकं ह्याच्यापेक्षा भरलं पाहिजे आणि त्याची निगा आपल्याला राखता आली पाहिजे, कारण फक्त टाकं साफ करून झालं म्हणजे झालं ना, तर जी पावसाळी बेडकं येतील तर त्यांच्यापासून आपल्याला त्या टाक्याला व्यवस्थित ठेवायचं आहे, की जेणेकरून आपण जेवढी मेहनत घेतली आहे ती व्यर्थ नको जायला. चला आपण चढायला सुरुवात करूया आता. इथून गडाच्या पायरीचं पूजन केलं आहे सकाळी आणि इथून पुढे गेलं सगळे. तर नेहमीप्रमाणे आपण लेट चढायला सुरुवात केलं आहे, कारण आपल्याला दोन्ही लाईफ स्टेबल करायला लागतात, एक जॉब पण बघायचं आहे आणि हे पण बघायचं आहे, त्यामुळे हो चला. करवंद आलेत मस्त की, जाताना काम काढू आपण.
त्याच्या कुठं गावाला गेलता काय? कुठे गेलता मग?
नाही गावाला कुठे गावाला नाही गेलो.
हो गोळा आते बाई, अजून घे थोडं.
राहू दे.
याचा काय करते तू? हा ए हे बरोबर ना हो, म्हणजे फक्त व्हिडिओ साठी हे करायचं आहे. हा ए हे बरोबर ना हो? ए अशी सवय लावू नको, अशी सवय लावू नको.
अरे इकडे व्लॉग चाललाय.
नऊ वाजता आलो आपण आता, त्यानंतर आपण लेट झालो होतो म्हणून आता संवर्धन मोहीम ऑलरेडी चालू होती आणि आजचा शेवटचा दिवस आहे. आज तरी वाटते का आजची संख्या ज्या गेलेल्या होते एकशे दहा त्याच्या आसपासच आहे. काम चालू आहे टाकीवरती, त्या पहिल्या टाकीमध्ये उतरलेत, नंतर तिकडच्या टाकीमध्ये उतरलेत, आता इथे पण काम चालू आहे. हे बघा वरचा टाका तर पहिल्याच वेळेला साफ झालेला आहे. आणि आजची जेवणाची व्यवस्था आहे ते खाली गेले. ब्रो का बोलतो थांबलास? किती वाजता आलाय तू?
पाचला चारला घरातून निघालोय.
पाचला आला? कामच नाही तुझं, आमची नाईट होती ना, काय करशील. टाकी साफ झाली, त्याच्यानंतर जे वरच्या पट्ट्याला आता तो खड्डा करतात, म्हणजे जेणेकरून जेवढं पाणी येईल ते वरती, म्हणजे इथून आहे ना ते खाली न जाता जो इथून आता हे म्हणजे खड्डा टाईप बनवतात, तर ह्यातून पाणी त्या साईडून तसं निघून जाईल, जेणेकरून माती आणि काय जे असेल त्याच्यामुळे टाक्यात अजून माती जाता कामा नये, तर त्यासाठी हा बंदोबस्त केला जातोय. अर्धी टीम इथे काम करते आणि अर्धी टीम खाली काम करते. हे बघा असा खड्डा केला जातोय जेणेकरून पाणी येईल ते खाली न जाता या खड्ड्यातून एक साईडला तसं तिकडून त्या साईडून निघून जाईल.
उचलून दे, उचलून दे तिकडं खाली घे, खाली घे.
हे बघा, आजच्या उत्खननात काय भेटलं आपल्याला. जात आहे आणि हा मडका आहे, कारण तो एवढा याच्यामध्ये दडलेला होता त्यामुळे मग तो अर्धा फुटला आहे. पण जाता बघा त्या काळचा हेवी आहे फुल.
हे टाकायचं का तुला गमेल?
जय श्रीराम भाऊ.
टाक एक टाकायचं असेल तर तेवढं व्हिडिओ काढतो. थांब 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 एक मिनिट हा, थांब एक मिनिट, त्यांच्या अंगावर टाक.
इकडे बघा योगा दादा सोय करतो सगळ्यांची. हे नेहमीप्रमाणे म्हणजे त्याच्या हातात खाऊ असतोच. किती मोहीम आहे तुझी सोंडाईवरची?
काय बोलतो? हा, अं, माझी ही चौथी मोहीम आहे सोंड्यावरची.
सोंडाईवरची किती मोहीम आहे? आ, नाव का तुमचं?
अं, रवी संपत कोडे. अं, मी विरारवरून आलो आता.
कुठून? विरारवरून?
हा, विरारवरून आलेलो आहे.
अरे बापरे, बघा.
आणि
ओ भातनकर या ना, भातनकर इकडे इकडे या.
हे आमचे आमचे राम भाऊ आहे. प्रचंड काम करणारी माणसं ती आमच्या इकडे, कणकर माणसं
अं, त्यांना खास आम्ही भातांवरून मागवलाय. भातान कुठे आहे माहितीये का तुम्हाला?
महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यावरून, महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यामधून माणसं आलेली आहेत. पुणे, मुंबई सगळीकडनं आलेले आहेत.
खरं गोष्ट आहे. तुम्ही विरारवरून आलाय आणि हे बघा इकडे आमचे भाऊ आहेत ते पुण्यावरून आलेत. न चुकता.
आणि आणि आ- आता आता काम कसं करतो ते दाखव.
अक्षय दादा काय म्हणतो, बरं आहे ना?
बस.
मजेत ना? तुला सकाळी कॉल केला होता मी.
हा भाऊ मोबाईल इथं होता आणि मी सक मी रात्री रातभर झोपलेलो नव्हतो.
काय बोलतो?
रात्री आम्ही दोन वाजता घरून निघलो होतो.
अरे बाबा,
चार वाजता आपल्या एकवीर आईच्या ते थांबलो.
हा
पण दर्शन गिर्शन घेऊन जवळपास मला इथे यायला आठ वाजले होते पायथ्याशी यायला, आणि त्याच्यानंतर आम्ही वर आलो.
बघा ही मोहिमेची ओढ आहे. तो जॉबला जातो दादा आणि त्याच्यानंतर आज सकाळी दोन वाजता निघाला तो पुण्यावरून आणि त्याच्यानंतर इथे मोहिमेला आलाय. आ, ज्या वेळेला मोहीम असते प्रत्येक वेळेला त्याची म्हणजे काय म्हणतात त्याला हजेरी असतेच न चुकता. कधी कामाच्यामुळे त्याला जमत नाही, पण त्याचं मन जे आहे ते मोहिमेकडेच रमलेलं असतो. येतो तो वेळ काढून. तर तुम्हाला पण टाइम भेटला तर नक्की या. हा हा घेऊ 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 सगळ्यांना घेऊ.
हा बघा, रात्री दोन वाजता घरातून निघालाय. आता जरा काम केल्यानंतर थोडी विश्रांती घेते. अक्षय भाऊ ओके ना? कर कर आराम करतो, आराम कर, आराम कर, कर, आरामाची पण गरज आहे, कर कर. इकडं बघा, अं, संवर्धन आपलं झालंय, सगळ्या टाक्या वगैरे रिकामी झाले. जी आता मी अजूनपर्यंत एक पण व्हिडिओ अपलोड केला नाही, पण आजपासून अपलोड करणार आहे. तर पहिला जो दाखवला त्यावेळेला इथपर्यंत पाणी होतं, त्याच्यानंतर गाळ होता, त्यानंतर आता हे टाकं पूर्ण मोकळा श्वास घेतला. इकडं फोटोशूट चालू आहे, कारण मेहनत केल्याच्या नंतर आपला रणरागिणी येतात. अं, हे बघा इकडे इकडे इकडं माझ्या बघा, पकडला का?
भेटतच नाही गाड्या.
ते आपल्या सगळ्या रणरागिणी रांगोळी काढतात. I think so पूजन होईल. धनश्री ताई आहे, गायिका सुप्रसिद्ध, ज्यांनी गाणं गायलंय एकच राजा इथे जन्माला. ताई पण आहे, त्या गाण्याची फेम आहे ती, आपल्या इथलीच आहे, अं, खालापूर तालुक्यातली. सगळ्यांची एक आठवण म्हणून एक फोटोशूट चालू आहे सगळ्यांचं. हे बघा, इथं कोपऱ्यात बसलेत.
नमस्कार.
अ, इथे आमची ताई मस्त अशी अ, रांगोळी रेखाटते आहे महाराजांच्या मूर्तीच्या बाजूला चौरंगाच्या इथे. अतिशय म्हणजे अ, वाखाणण्याजोगं काम आहे तिचं. खरंच मेहनत आहे या गोष्टीची. लोकांना तासनतास लागतात, तर ती काय म्हणाल एक ते दोन सेकंदात ती पूर्ण काम करते. खरंच कौतुकास्पद आहे तिचं काम.
अरे बाय, तुझा काय चुकत नाही तुझा. प्रत्येकाचा हातभार कुठल्या ना कुठल्या तरी कार्यासाठी लागतो. फुल ना फुलाची पाकळी म्हणजे छोटं ना छोट्यातलं काम सर्वांना करायचं आहे. एक उत्साहाचं वातावरण आहे, तर त्याला आपल्याला हातभार लावायचा आहे, म्हणून सगळे पटापट काम चालू आहे. बाळा बाळा सरळ हो. हा. बोलतात ना की कार्य सिद्ध झाल्याच्या नंतर म्हणजे याचसाठी केला होता तो अट्टहास आहे. हे बघा, अं, टाक्या आपल्या दोन्ही पण रिकाम्या झाल्यात, मोकळा श्वास घेतलाय टाक्याने. आणि त्याच्यानंतर जी आपल्याला भंडारा उधळायचा आहे तर इथे आपल्या प्रतिष्ठानचा लोगो काढलाय. ती ताई आहे, कुठे गेलं ते बघा, ती तिथे तिने काढलाय. मस्त नक्षीकाम आहे तिचं. आणि इथे महाराजांची मूर्ती हे केलंय भाऊ. <laughs> अं, इथे सगळे आपले परिवारातले सगळे सदस्य आहेत. कोण का नव्हते जे प्रत्येकजण हातभार लावतं की जेणेकरून आपला हातभार लागेल. अं, इकडे झेंडे ठेवलेत आणि थोड्याच वेळात भंडारा उधळणार आहोत आपण. अं, हे बघा भंडारा इकडे आहे, भंडारा उधळणार आहोत इकडे. अं, फुलांच्या पाकळ्या काढतात सगळेजण. आणि आता आपण थोड्या वेळात भंडारा उधळू, ते दाखवू तुम्हाला. आम्ही एका साईडला थांबलोय. तर ऋता भाऊ आहे आपला, आपण फोटोग्राफर चांगला आहे, व्हिडिओग्राफर आहे. तिकडे एक योगेश दादा आहे. सगळ्यांची मेहनत आहे. आणि पहिल्या म्हणजे पहिल्या मोहिमेपासून तर आजची आठवी मोहीम आहे, सगळ्यांनी जेवढी मेहनत केली आहे ती कौतुकाच्या पलीकडे आहे. कारण तुम्ही आपण कामधंदा पण करतो आणि त्याच्यानंतर ह्या गोष्टी पण करतो की गड संवर्धनासाठी झटतोय आपण. आणि हे एकच हात नाही आहेत, असे बघाल तर एक आजचा आकडा म्हणाल तर एकशे वीसच्या वरती आहे. तर त्यामुळे तुम्हाला जर पुढच्या वेळेला मोहीम असेल तर नक्की तुम्हाला पॉसिबल झालं तर या हातभार लावा आम्हाला पण. आणि गड किल्ल्यांसाठी थोडंफार तरी झटा, आमचं म्हणणं आहे. नुसतं गड किल्ले फिरू नका, तर ते जतन करायला पण शिका. चला, जय शिवराय. जय शिवराय.
ते विनोद दादाने आपल्या मूर्तीचं पूजन केलं आहे. मूर्तीला पुष्पहार घातला आहे आणि हळद कुंकू लावून पुढच्या कार्यक्रमाची सुरुवात केली आहे.
श्री संभाजी महाराज की जय, माता की जय, हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय, गो माता की जय. बोला जय श्रीराम, जय श्रीराम.
लागला नाही ना? ओके.
जय शिवराया.
पाहू शकता तिकडे भंडारा चालू आहे आणि आमचे मावले इथे दोन तोफेमध्ये बारूद भरत आहेत. आनंद तर लुटता येत नाही, पण चालतं एवढं.
प्रत्यक्षात घरी गेल्यानंतर ते व्हिडिओ पाहतो, अरे आपण एवढं काम केलं, आपण असं असं काम करू शकतो का? आणि राहिला विषय सोशल मीडिया बरोबर, बघा लोक काही पण कसले पण व्हिडिओ बनवून फॉलो वाढतो तर सोशल मीडिया फेमस होतो. अरे आपलं काम तर स्वार्थी आहे, निस्वार्थीपणे काम करते, सॉरी स्वच्छ निस्वार्थी काम करतो आपण, का नाही सोशल मीडियावर टाकू शकत, बरोबर आहे? आणि सोशल मीडियाची पॉवर काय ती आपण आज दाखवलेली आहे, बरोबर आहे का ना? काल मला एका कुठे दिल्लीवरून फोन आला होता, भैया होता, तो बोला दादा मला तुमच्या कार्यालयाचे, तुमचं कार्य खूप छान आहे बोलतो, नेक्स्ट वीक मध्ये मी येतो बोलतो, तुमचा भारी कार्य. त्याच्या आधी एक पोलीस मित्र भेटला होता, तो बोलतो का दादा तुमच्या मोहिमेला यायचे, पण आता इलेक्शन ड्युटी मुळे त्याला येता नाही आला, कलंबोलीचा तो आहे. बोलतो विचार करा, असे बरेच माणसं आहेत, हे भाऊ आहेत, ते भाऊ आहेत, बघा ते आपल्या व्हिडिओ मार्फत मध्ये पुणे, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर, न्यू मुंबई, मुंबई यावरून सगळे हे आपलं कार्य आहे, कारण का हे आपल्या पोराही कार्य केलेलं आहे. कारण का स्वतःला झोकून दिलं याच्यामध्ये, काय बघितलं ना, भूक ताण काय बघितलं नाही आपण, ऊन किती लागतंय. काही भाऊनी ते बघा बलिदान मास पाळला होता त्याच्यामध्ये. आता तेजस भाऊ विचार करा, सकाळी नाश्ता नाही करा, दुपारी काय नाश्ता करा, एक टाइम रात्रीच्या जेवायचा तो माणूस, त्याचं काम बघा तुम्ही, कामाला तोड नाही. विचार करा, एवढं निस्वार्थी पोरं काम करणारी पोरं, मग काय आपण सोशल मीडियावर टाकू शकत ना व्हिडिओ? टाकू शकतो हे पावर आहे आपली, टाकू आपण बिनधास्त. तुम्हाला काय हेल्प लागेल तर मी आहे बिंदास, तुम्ही रात्रीचे वेळा काढा, रात्रीचे बोलायला भरपूर आहे, सर्वांनी बोला, मनाबद्दल काय बोलायचं ते बोला.
लावा ताकद. बोल बोल बिंदास, बोल बोल तू बोल.
एकदा सर्वांच्या बरोबर टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण सर्वांना एक नंबर. त्याच्यानंतर ते शिंदे भाऊ असू ते शिंदे भाऊ आजारी होते, आजारी असून सुद्धा ते मोहिमेला आले, स्वतः जॅकेट घातलं, भर उन्हामध्ये बघितलं नाही का आता मला मोहिमेला जायचे, काम करायचे, मला पाठी राहायचे त्याचे. माझं सगळ्यांना एकच बोलणं असेल, तुम्ही मोहिमेला या, काम नका करू, पण आमच्या पाठी राहा. तुमचा खंबीरपणे नेतृत्व आम्हाला आधार देतो आणि बल देतो प्रत्येक गोष्टीला.
खूप छान, खूप छान, खरंच.
अं, योगेश भाऊ खरंच खूप चांगल्या प्रकारे सोशल मीडिया, थांब रे थांब, खूप चांगल्या प्रकारे काम करतायत आणि खरंच निस्वार्थ भावनेने काम करतोय हा माणूस. आणि त्याचं काम काय तुम्हाला सगळ्यांना दिसतोय. अं, असंच काम करत राहा तुम्ही, अं, सदैव बरोबर राहा. आता हे जे जोडलंय, काही झालं तरी हे सोडायचं नाही आहे. सोशल मीडियाचे अजून एक तुम्हाला पॉवर सांगतो. हा माणूस कंटिन्युअस व्हिडिओ टाकत होता. व्हिडिओ टाकत असताना आपले पेण खारपाडाकडचे एक स- आता सदस्यच म्हणू त्यांना आपण, सदस्य आहेत, ते दुबई कतारला गेले सोळा सतरा वर्ष झाले. त्यांचे पूर्ण फॅमिली, आई वडील, त्यांची बायको, मुलं सगळी दुबई कतारला आहेत. सोशल मीडियाचा पॉवर तुम्हाला सांगतो. सोशल मीडियावर त्यांनी फक्त आपले व्हिडिओ बघितले, बोलणं झालं. तेजस भाऊ पाष्टे आहेत आमचे, त्यांच्याबरोबर त्यांचं बोलणं झालं. ते भाऊने, पंकज भाऊने माझा नंबर दिला, आमच्याशी बोलणं केलं. बघा की एखाद्या माणसाला किंवा एखाद्या संस्थेला असं डोळे बंद करून कोणीही कुठलीही मदत करत नाही कधीच. आपण आपल्या घरामध्ये मदत करायला घाबरतो, भावांना, आपल्या मित्रांना, बाबा ह्याला दिले, हा कशावरून चांगल्यासाठी ते पैसे वापरतो. दुबई कतारला तो माणूस काम करतोय. त्या माणसाचं फक्त आमच्यावर बोलणं झालं, त्यांना फक्त आम्ही समजून सांगितलं. तेजस भाऊने आधी सांगितलं, नंतर आम्ही दोघांनी सांगितलं असं असं काम करतोय. त्या माणसाने क्षणाचाही विलंब न करता आपल्या परिवारासाठी तिकडून पाच हजार रुपये पाठवून दिले. ही सोशल मीडियाची पॉवर म्हणजे.
तू त्याच्याकडे माग ना, माझ्याकडे काय.
सगळं वरती भंडारा वगैरे उचलून झाला. ओळख वगैरे झाली सगळी. नंतर सोंडाई मातेच्या इथे वरती ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्या वरती भंडारा उचलायला गेल्यात, ओटी भरायला गेल्यात मातेची. त्यानंतर आपण आता निघालो खाली जायला. अराउंडली तीन वाजलेत दुपारचे, भरपूर ऊन आहे. जो जो होईल ज्या ज्या परीने हातातून कुदाळ फावडा काय असेल ते घेऊन खाली चाललेत. आपल्या हातात पण सीडी होती पण ती आता रोशनकडे दिली आपण. आणि हे कुदाळ घेतलं. भाऊ भाऊ सावकाश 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 सावकाश.